रॉबिन हूड आर्मीच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून सोलापुरात विविध सहाय्यता उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
शिल्लक राहिलेलं अथवा ताजं अन्न गरजूंपर्यंत पोहोच करणाऱ्या रॉबिन हूड आर्मी सोलापूरच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. 8 वर्षांमध्ये एकही सुट्टी न घेता दररोज 300 लोकांना जेवण, तर आतापर्यंत 8 लाखांपेक्षा जास्त गरजूंना एक वेळचं जेवण आणि 5,000पेक्षा जास्त गरजू कुटुंबांना धान्य किटच्या रूपात मदत करण्यात आली आहे. यंदा स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान गरजूंना एक वेळचं जेवण, गरजू कुटुंबांना एक महिन्याचा किराणा आणि महापालिका मुलांची शाळा क्रमांक 5 इथं सुधारणा करून देण्यात येणार आहे. यंदाच्या वर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त प्राप्त अन्नपदार्थ आणि किराणा साहित्य, ज्यामध्ये 5 किलो गहू, 3 किलो तांदूळ, 2 किलो डाळ आदी किटच्या स्वरूपात स्वीकारून शहर आणि ग्रामीण भागातील एकल महिला, अपंग कुटुंब, घरातील कर्ता पुरुष आजारी असल्यामुळं खचलेलं घर आणि आर्थिक दृष्टीनं अडचणीत असणाऱ्या कुटुंबांना मदत केली जाणार आहे. या पत्रकार परिषदेला अपूर्व जाधव, अर्चना आघाव, बेनझीर काझी, ओंकार अतनुरे, अनिरुद्ध कदम, प्रदीप कोटा आदी उपस्थित होते.
आणि मग रॉबिनहूड आर्मी जसा आता गणपती उत्सवाला तर वेगळा उद्देश आणि कार्य असतं, समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न त्यातून असतो. जसं आज आम्ही ज्या विषयासाठी इथं आलोय तो मुख्यतः विषय स्वातंत्र्य दिनाचा आहे आणि स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आज आपण सगळ्या देशभरामध्ये जेवढे काही शहर आहेत त्या सगळ्यातून मिळून 78 लाख लोकांना जेवण आणि 78 जे आपले सार्वजनिक ठिकाण आहेत, जसे शाळा आहे, दवाखाना आहे किंवा अशा काही ठिकाण आहेत की ज्या ठिकाणामध्ये काहीतरी सामाजिक बदल घडवण्याची गरज आहे, अशा ठिकाणांचा बदल घडवण्याचा संकल्प घेऊन आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे.